आमदार चषक कबड्डी स्पर्धेत पांडवादेवी रायवाडी विजेता. युवा सेनेचे रायगड जिल्हा प्रमुख संजय म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त पवनपुत्र स्पोर्ट्स क्लब पालखार यांच्या विद्यमाने पालखार इथं रायगड जिल्हास्तरीय पुरुष गटाच्या आमदार चषक कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेतील अंतिम सामना पांडवादेवी रायवाडी विरुद्ध नवतरुण कारावी संघात झाला. या सामन्यात रायवाडी संघानं कारावी संघाचा पराभव करून रायवाडी संघानं आमदार चषक कबड्डी स्पर्धेत विजेतेपद मिळवले. या स्पर्धेचं उद्घाटन आमदार महेंद्र दळवी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी युवा सेनेचे जिल्हा प्रमुख संजय म्हात्रे, निगडे ग्रामपंचायतीच्या सरपंच कल्पना म्हात्रे, शर्मिला पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेला शिवसेनेचे रायगड जिल्हा प्रमुख राजा केनी, भाजपचे रायगड जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील, राजेश मपारा आदी मान्यवरांनी भेट देऊन खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. या स्पर्धेत प्रथम क्रमांक पांडवादेवी रायवाडी, द्वितीय क्रमांक नऊ तरुण कारावी, तृतीय क्रमांक सत्यनारायण नवेगाव, चतुर्थ क्रमांक शिवशंभो पाटणेश्वर, सर्वोत्कृष्ट खेळाडू समाधान मोरे रायवाडी, चढाई मिथुन मोकल कारावी, पकड सागर पाटील पाटणेश्वर, पब्लिक हिरो हिमांशू म्हात्रे नवेगाव. या स्पर्धेचं पारितोषिक वितरण युवा सेनेचे जिल्हा प्रमुख संजय म्हात्रे, निगडे ग्रामपंचायत सरपंच कल्पना म्हात्रे आदी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या स्पर्धेवर निरीक्षक रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सदस्य मिलिंद पाटील यांनी काम पाहिले.